शिंदखेडा तालुक्यात गेल्या 3 वर्षापासून एका जिनिंग कंपनीमुळे परिसरातील नागरिकांना प्रचंड धूर, धुडकन, आवाज आणि कंपनीचा त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः संविधान कॉलनीतील नागरिक यामुळे सर्वाधिक प्रभावित झाले असून अनेकांच्या घरांना तडे गेले आहेत. किचन ओट्यांवर तडे पडले असून टाईल देखील फुटली आहे. जिनिंग सुरू असताना घरांमध्ये जाणवणारे तीव्र व्हायब्रेशन आणि लहान मुलांच्या आरोग्यावर होणारा परिणाम यामुळे नागरिकांत मोठी नाराजी होती. नागरिकांच्या सातत्यपूर्ण तक्रारी आणि 3 वर्षांच्या लढ्यानंतर अखेर काल जिल्हाधिकारी यांच्या आदेशावरून शिंदखेडा तहसीलदार, पोलीस विभाग, कृषी विभाग, आरोग्य विभाग तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळाची संयुक्त टीम प्रत्यक्ष पाहणीसाठी संविधान कॉलनीत दाखल झाली. तथापि पाहणीदरम्यान कंपनीच्या मालकाने आपली सत्ता दाखवत शेकडो लोकांना गोळा करून परिस्थिती तणावपूर्ण करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती समोर आली आहे. नागरिकांना धमकावण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोपही स्थानिकांनी केला आहे. नागरिकांना सांगितले की जिनिंगच्या धूर व धुळीमुळे आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. घरातील भिंती, किचन ओट्या यांना तडे गेले असून स्ट्रक्चरल नुकसानीची भीती आहे. जिनिंग सुरू असताना घरांमध्ये प्रचंड कंपन जाणवते. लहान मुलांना सतत सर्दी खोकल्याचा
इकडे महाराज. हा, ही वसाहत. संविधान कॉलनी.
संविधान कॉलनी.
संविधान कॉलनी. हो.
बाकी थांबा, काय प्रॉब्लेम?
आता तुमच्या कोणकोणत्या समस्या उद्भवतात?
आमच्या समस्या सर्वात महत्वाच्या सर, हे जे धूळ उडते याच्यामधनं.
तुम्ही प्रवीण मंगा?
हो, मी प्रवीण मंगास होतो.
मंगास.
हो. तर माझंही घर आहे तिकडे जे आमचे सर्व कॉलनीचे रहिवासी आहेत, लहान लहान पोरं आहेत आमच्या इथं, बरोबर. ही जी कंपनी आता बघा, खरं सांगू तुम्हाला, ही जिनिंग बंद ठेवली 3 दिवसापासून. आज 3 दिवसामध्ये वातावरण पूर्ण क्लिअर होऊन गेलंय, बरोबर. जी त्यांनी कंटिन्यू जी मशीन चालू, हा.
ते जिनिंग सुरू असली पाहिजे.
बरोबर.
आता तुम्हाला दिसणार नाही समजा, आता त्याचं जे पोल्युशन आहे ना, ते कधी दिसेल?
हा, ते तर बंद आहे.
ज्यावेळेस त्याचं प्रोडक्शन सुरू राहील, कंटिन्युअसली 5-7 तास सुरू राहील, तर त्यावेळेस ते वरून सगळी झिंजी ती सगळी या कॉलनी परिसरात आता ते दिसणार नाही.
सर, हे बघा.
व्हिडिओ आहेत ना, पुष्कळ व्हिडिओ आहेत.
आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस ते मशीन चालतात ना त्यांचे, आता बघा किती डिस्टन्स आहे इथून, यापासून जर पाहिलं तुम्ही, आता MIDC area नाही.
आणि सर, महत्वाचा मुद्दा, आमच्या शेतकऱ्यांना वादच नाही, आमच्या शेतकऱ्यांना विरोध नाही ना आमचा, बरोबर आहे का? आमचे आयुष्य आहे इथं, आमच्या वडिलांनी काहीच नाही, हा, आमची निवासी वस्ती आहे ना, बरोबर आहे की नाही? आम्हाला
MIDC area आहे.
बरोबर.
त्याला परमिशन कशी नाही? कंपनी ग्रामपंचायत, ग्रामपंचायत जे काही तत्कालीन जे सरपंच होते, त्यांनी परमिशन कशी दिली?
हा, ग्रामपंचायत.
त्याला परमिशन देता येते का?
किती वर्ष झाले आता त्यांनी?
आता त्याला 5-7 वर्ष.
5-7 वर्ष.
आणि त्यांनी खरं म्हणजे NA land पण नाही येते, ग्रीन झोन मध्ये आहे.
ते परमिशन दाखवते, त्याचं दाखवतो, त्यांनी परमिशन कधी मागितलं त्याच्यात त्यांनी दाखव, त्यांनी परमिशन येण्यासाठी कधी मागितली आणि जिनिंग कधी होती ते दाखव, डॉक्युमेंटरी दाखव.
हे दाखव ना पिशवी. थांब. 2 मिनिट.
जाऊन आम्ही ग्रीन ट्रिब्युनलला जाऊ, ते हायकोर्टात जाऊ, रिट फाईल करू.
हा, डॉक्युमेंट थांबव. नाही, आमच्याकडे सर डॉक्युमेंट होतो.
ठीक आहे, तो शेतकऱ्यांना अंगावर सोडेल ना, तो काही प्रश्न नाही, पण शेवट कोर्ट थोडी वाचवणार आहे त्याला. कोर्ट नाही वाचवत ना, कोर्ट त्याचा बाप बसलाय वर. त्याला आणू देत जिनिंगला किती माणसं आणू देत, त्याला काय करू देत. त्यांनी परमिशनसाठी मागितली नाही, जाऊ जाऊ दे, थांब 2 मिनिट.
तो अजून पण उत्पन्न दाखवतो.
येण्यासाठी ते दाखवतो रिसेंट
हे पोल्युशनचं आहे.
हा, हे पोल्युशनचं आहे. ते त्यांनी पण कंडिशन टाकले आहेत ना, कंडिशन टाकूनच त्याला परमिशन नाही ती.
आहेत ना
कोण पोल्युशन अधिकारी? आपण काय नाव सर आपलं? प्रणव पाटले.
हा, त्यांच्याकडे आम्ही 3 वर्षापासून मागणी सर.
पाटले सर का नाशिक.
हा छोटा विषय नाही सर, तुमच्याकडे खरं सांगतो, आमच्या आयुष्याचा म्हणजे ना आमचं आयुष्य लागलंय दावाला.
हे लहान लहान पोरं तुम्ही पाहू शकता.
आज अशी गोष्ट आहे, काय सांगायची तुम्हाला आता.
ते येण्यासाठी परवानगीचे दाखवतो 2022 मध्ये, त्याच्या आधीची त्यांनी चालू केलेली without prior permission of the concern officer.
हो, तेच बघतोय मी, देतो सर्व.
तर त्याला खरं म्हणजे हे जिनिंग सुरू ठेवायला पाहिजे. आता आपण इन्स्पेक्शनसाठी आपल्याला सांगितलंय ना, कलेक्टर मॅडमने आदेश दिलेत ना, त्याला तू जिनिंग चालू कर आणि तुझं प्रोडक्शन सुरू कर, मग तेव्हा दिसेल ते जिनिंग मधनं ते येतं का नाही येतं, वरून काय पोल्युशन होतं की नाही.
हा हा
आता बंद आहे ते.
घराला अक्षरशः घर बघून घ्या तुम्ही, पूर्ण
सर,
नाही नाही, येतील ना ते.
तळे पडलेले.
मी सर,
बोल बोल ना.
आमचं पहिलं घर आहे सर. मी तिसऱ्यांदा घराला टाईल्स लावली, तिसऱ्यांदा.
तीनदा, तिसऱ्यांदा.
म्हणजे व्हायब्रेशन आणि सर घराला तडे एवढे पडलेले, जे आमची किचनचे टाईल्स आहे ना सर, नीचे
हे बघा,
तुमचे हे घर किती वर्षापासून आहे तिथं?
आमचे
हे तर 25-30
25.
25-30 वर्ष झाले,
वर्ष कॉलनीच्या
2004 पासून घर,
25-30 वर्ष आमच्याकडे कॉलनी
आधी जिनिंग यायच्या आधीची
2004 पासून घर आहे सर.
हे बघा, 20 शेतीकडे तो खरं औद्योगिक परत 2022 मध्ये मागणी करतोय तो, आणि त्यांनी अनलिगल चालू आहे त्याची 7 वर्षापासून चालवतोय तो.
कॉलनी इथे. इथे 22 मध्ये त्यांचा अर्ज आहे, त्याची परमिशन दिली का नाही ते पण नाही
आम्ही वारंवार तक्रारी तर तोंडी पुष्कळ दिल्या, त्यानंतर आम्ही 3 वर्षापासून डॉक्युमेंटरी लढतोय या गोष्टी.
बरं का. ही जी वसाहत आहे ना, एक मिनिट, ही जी वसाहत आहे ना, असं बी नाही की आधी जिनिंग होती आणि त्याच्यानंतर ही वसाहत झालेली, असं पण नाही.
फक्त आम्हाला न्याय पाहिजे, दुसरं काहीच नाही.
इथे ऑलरेडी इथे 25, 30, 40 वर्षांपासून ही वसाहत आहे आणि या वसाहतीनंतर मग त्यांनी ही जिनिंग या ठिकाणी टाकलेली.
2 मिनिटं
हा काही MIDC एरिया नाही.
sir, हे बघा, हे कागदोपत्रीची खरेदीचा दस्तावेज आहे. हा बघा, ज्याने घेतलं 2006चा आहे प्लॉट, आणि याच्या पहिले तर दुसरे वेगळे आहेत आमच्याकडे. हे खरेदीचं म्हणजे आम्ही जे विकत घेतलेले प्लॉट आमचे, काय असं नाही की आम्ही इथं काहीतरी अतिक्रमण राहतोय.
नाही, यांनी हा स्वतः सगळे यांनी
हा, आमचे स्वतःचे मालकी हक्काचे प्लॉट आहेत आमचे,
आणि सर, सर्व
प्लॉटिंग सगळे
आणि सर्व कर्मचारी लोक आहेत,
कर्मचारी रिटायर झालेले
कर्मचारी लोक
रिटायर झाले, रेल्वेचे
तिथं, सर्व रिटायर झालेले.
रिटायर्ड एम्प्लॉईज आहेत सगळे इथे, रेल्वे कर्मचारी आहेत इथे सगळे.
कर्मचारी रिटायर होऊन इथं घर बांधलेत आम्ही. ठीक आहे, त्याने पैशाच्या जोरावर ते लोकांना बोलवतोय आणि आम्ही शेतकऱ्यांना वादच नाही ना आमचा.
असंही नाही का ते अतिक्रमित. हा नाही, ठीक आहे ना, काय हरकत नाही ना.
आता त्याने गावातले लोक बोलवले खरं म्हणजे तर,
ते आपण बोलू
त्यांचा
आणि काय करायची गरज
दे.
काही संबंध नाही ना.
मला एक सांगा,
होती एवढी, बरोबर आहे की नाही?
आणि गावातल्या लोकांचा आणि आमचा वाद होईल सर.
बोलवलं तर हायकोर्टात लोक बोलेल का तो हायकोर्ट जजवर काय प्रेशर करेल का?
हॅलो, हा मॅडम, या गोष्टींमुळे.
ग्रीन ट्रिब्युनलच्या जजेसवर काय प्रेशर करेल का?
जिनिंगच्या बाजूला त्या वसाहतीकडे या ना इकडं.
हा, जजेसवर प्रेशर करेल का? त्याला म्हणा कोर्टात घेऊन जाता गर्दी, आम्ही रिट फाईल करतो, सगळ्यांना आरोपी करतो आणि तू ये म्हणा कसं तू किती पैसा तुला बघतो तुला मग ते जिनिंगला.
मग मग
सर, आमच्या किचनची टाईल्स कधी अंगावर पडून
हा
चला ना, 2 मिनिटं मध्ये बघा तुम्ही,
तुम्हाला फरक घरात कधी
या ना सर.
स्पॉट व्हेरिफिकेशन दाखवतो. चला, ते डॉक्युमेंट घ्या.
अंगावर पडून सांगता येत आम्हाला शेतकऱ्यांना.
चला इकडे 2 मिनिटं या सर. चला चला, एक साईड लावून जा 2 मिनिटं.
ठीक आहे.
सर, 2 मिनिटं इकडे या पहिले.
सर, लहान मुलांना आम्ही
हे बघा, असे पूर्ण बारीक आहे. हे पूर्ण झाड व्यापलेलं आहे. बरोबर, अक्षरशः बर्फासारखे पडलं.
सर, ते दरवाजाला बघा सर, दरवाजा बघा, गाडीच्या दरवाजाला पूर्ण.
आता जर का चालू राहिले असते ना, तर इथे व्हायब्रेशन झालं असतं. आता बंद आहे म्हणून व्हायब्रेशन.
2 मिनिट, 2 मिनिट. हे बघा, इकडच्या साईडला बघा. हे बघा. पायरींवर.
बघा सर, जेवण करतो ना, ताटामध्ये सुद्धा जिंग येते बघा.
हे बघा.
असं नुसतं याला हळूहळू असं बंद आहे ते. असं समजा याच्यावरचं.
अयोग्य मागण्या नाही सर आमच्या. आम्ही
हा.
नाही, मग हे जेव्हा
नाही, आम्ही
सर,
इथं फक्त
या गावाच्या लोकांना
यांनी विरोध केला, पण संबंधित ग्रामपंचायतचे नालायक होते, त्यांनी पैसे
ते आता बी तेच करतायत ना हो. आता बी बघितलं ना तुम्ही?
आताही सुद्धा गावाचे लोक आमच्या विरोधात.
हा, त्याच्यावर कारवाई करा ना तुम्ही.
करून आम्ही परमिशन दिली कशी? तर लोक बघा ना तुम्ही, डिस्टन्स किती येते.
सर, माझ्या आईला आहे ना सर, या त्रासामुळे
10 फूटचं अंतर आहे.
या मग इकडे या.
प्रॉब्लेम सुरू झाला. तिचं हार्ट फक्त 25% काम करतंय सर. तिला श्वास घ्यायला एवढा प्रॉब्लेम. माझ्या एका वर्षाची मुलगी, तिची सर्दी कंटिन्यू राहते. या टेन्शनमुळे सर, माझ्या सासरकडचे मला बोलले की तुम्ही अशा ठिकाणी राहता. मला घर असून रेल्वे क्वार्टर घ्यावं लागलं. फक्त लहान मुलीसाठी 4000 रुपये महिन्याने रेल्वे क्वार्टर घेऊन मी क्वार्टरमध्ये राहते मुलं, कारण तिची सर्दी कधी जातच नाही सर. या वातावरणात ते नाकात धुळकण गेले म्हणजे लगेच मुलांना त्रास होतो.
पूर्ण कॉलनीला खोकल्याचा त्रास आहे.
हा, लहान मुलांच्या तर नेहमी तब्येत खराब होतात.
असं वाटतं जसं आम्ही दमा पेशंट.
पेशंट आहेत.
अक्षरशः माणसं असं म्हणजे आम्ही ना सर मोकळ्या हवेत बसूच शकत नाही.
आणि दिवसेंदिवस वाढतच चालली सर ही कंपनी.
लेडीज भरून गेले आमच्या कॉलनीत.
सुरुवातीला अगदी छोटीशी कंपनी होती सर.
सर, हे जे पहिलं
झालेली.
एक घराचे तडे बघा, स्टाईल वगैरे. हे बघा, हे बघा, हे बघा.
नाही नाही नाही, दादा, त्यांना पहिलं आपलं लाईव्ह दाखव.
या ना इकडे inspection करा.
निकिता, तू जा, मंगेश, तुम्ही जा आणि एक जण रेकॉर्डिंग वाला इकडे.
तुम्ही फोटो पण घेऊन टाका त्याचे लागले. तुम्हाला एव्हिडन्स लागेल ना तिथे. तुम्ही इन्स्पेक्शन काय केलं त्याचा फोटो घ्या, व्हिडिओ शूटिंग करून टाका.
तिथं जा ना, मागणं घर तुझ्याकडे जा. विशाल बोलतेस ना घर. विशाल बोलतेस ना घर.
हा, ते पण हा, ते सर, या इकडे. हे बघा, हा तो समोरचा तडा आहे हा मोठा. हे बघा याच्यावरती हा. आणि इकडे या फक्त आता या.
हे सोडली सर.
हे बघा, पूर्ण भिंतीवरनं सुटून गेले बघा.
तिसऱ्यांदा लावली.
इकडनं कॅमेरा आहे इकडनं. हे बघा, पूर्ण कधी अंगावर पडून गेली बघा.
कधीही अंगावर. तिसऱ्यांदा.
म्हणजे इथं दणके बसतात.
हा, मग याला काय करा, आता आपण इन्स्पेक्शन आलात ना, प्रॉपर इन्स्पेक्शन कसं करायचं त्याला म्हणून जिनिंग सुरू कर, प्रोडक्शन सुरू.
हा. प्रोडक्शन
व्हायब्रेट होतं का आणि ते
हा मॅडम, ते जिनिंगच्या बाजूला वसाहतीकडे या ना.
या ना पाका सर, हे बघा, इकडच्या साईडला बघा.
हे बघा,
अक्षरशः भयानक परिस्थिती आमची.
हा लोकेशन.
आणि तुम्ही पण एक
नाही, मग कोणीतरी पाठवा ना.
सर, मी
हे बघ, हा लोकेशन आहे. हे बघा.
हे घरातला व्हिडिओ सर.
हा, आवाज. त्याने 3 दिवसापासून पूर्ण कंपनी बंद करून आहे ना, पूर्ण त्याने साफसफाई केली.
त्यांनी जिनिंग बंद केली.
हो, एक मिनिट.
हे पहा.
म्हणजे तिकडे जिनिंग सुरू झाली तिकडे लगेच.
जे कंपनी बनवून तर आता काहीच करणार नाही ना आपल्याला, बरोबर आहे की नाही?
आणि सर, भिंती पण हलतात. जो नवीन व्यक्ती येतो ना सर, नवीन व्यक्ती जेव्हा घरात जातो ना, त्याला म्हणजे हात ठोकं वाटते.
हा, चला मग. हो हो
यांची
6 महिने त्यांची आई वारली.
आणि हे पण नवीन लावले होते, पण व्हायब्रेशनमुळे परत खराब झाले.
तिसऱ्यांदा हे बसवले.
नाही म्हणून आला.
तुम्ही हे बसवता अनुभव किती व्हायब्रेट होतं असं.
नाही नाही, कंपनी थोडं स्टार्ट करायला लावून द्या.
हो.
कंपनी बंद करून
मशीन चालू करून मग कळेल आपल्याला खोटं बोलून काय करायचं?